बटन चालू आहे का त्याची बाबा? बटन चालू आहे का?
श्री दत्तात्रेय महाराज की जय. राहुल भाऊ किती पाच मिनिटं
आपल्याला रात्री प्रवचन
नाही, कारण मला तुम्ही पहिले केलं ना, यांची भाषणं यांना भाषण करून यांना जायचं होतं, त्यामुळं म्हटलं किती पाच मिनिटं बोलू <laughs> तुम्ही सांगाल.
हो बरोबर.
नाही ते नाही नाही बाबाजी बाबाजीचं म्हणणं बरोबर आहे.
शुभेच्छा द्या बाबा. सध्या तर तुम्ही पाच मिनिटं बोलू का असं विचार.
बाबांना ते मग आरामाचा वेळ देऊ आपण, उद्घाटनीय सुरू करून बाकीच्यांना बोलू.
सह्यांच्याचे चुळके जयाचे प्रभामंडळ फांके, तो श्री दत्तात्रेय ललाट फळके नमस्करित वसे. धन्य आजी दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा सुन गेला, मज वाटे त्यासी अलंगिन द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. असा हा महान पुण्य पावन दिन आणि अशा या पुण्य पावन दिनाच्या निमित्ताने श्री दत्तात्रेय प्रभू महाराजांच्या जन्म दिनानिमित्त आपण हा जो कार्यक्रम आणि सण साजरा करीत आहोत. जसा आपला दिवाळी दसरा आहे त्याचप्रमाणे श्री दत्तात्रेय प्रभू महाराजांचा जो जन्मदिवस आहे किंवा पंचअवतारांचा जो जन्मदिवस आहे तो दिवाळी दसऱ्यापेक्षा काही कमी नाही, त्याच्यापेक्षा वरच. तर अशा या दिनानिमित्त, कारण श्रीकृष्ण भगवंत म्हणतात मासाना मार्गशीर्षोम, मासामध्ये जो मार्गशीर्ष महिना आहे तो मी आहे. आणि अशा या मार्गशीर्ष महिन्याच्या आणि चतुर्दशीला ही जे धर्मसभा भरलेली आहे आणि या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्री खंदारकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय श्री विश्वनाथ बाबाजी, तसेच आठवा मैल येथील परमपूजनीय आदरणीय
ते गाव.
देगावकर बाबा, तसेच आदरणीय पूजनीय अरण्यग्रामकर बाबा आणि तसेच पूजनीय श्री किशोरदादा कपाटे डॉक्टर साहेब. आता ते मोठे डॉक्टर झाले, पहिले छोटे होते, आता महानुभाव पंथाचे डॉक्टर असे आमचे दादाजी आणि तसेच उपस्थित सर्व. तर सांगण्याचं तात्पर्य, नहि ज्ञानेन सदृशं पवित्रं मिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालिलात मनी विंदती. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात ज्ञानाशिवाय सृष्टी या जगामध्ये काहीच नाही. जर ज्ञान असेल तर सर्व काही तो आत्मसात करू शकतो, मिळवू शकतो. आणि आज मला या ठिकाणी दोन मिनिटं, जसं शिकागो शहरामध्ये स्वामी विवेकानंद गेले, अखिल भारतीय मानव म्हणजे अखिल भारतीय जागतिक अशी धर्म सभा भरलेली होती आणि त्या सभेमध्ये साधे सुधे, डोक्याला फेटा बांधलेले, एक पंचा अंगावर, असे ते स्वामी विवेकानंद पोहोचलेले. त्यांना कसं तरी दोन मिनिटाचा अवधी मिळालेला होता इतक्या महान सभेमध्ये, आणि ते दोनच मिनिटं बोलले. सर्वांनी आपापलं भाषण करत होते, निघत होते, परंतु त्यांनी सांगितलं हे जे सर्व ग्रंथ आहेत, हे सर्व ग्रंथ, हा जो माझा ग्रंथ आहे, कारण पहिले त्यांना त्यांचा ग्रंथ ठेवला ठेवायला लावला होता, तर त्यांचा ग्रंथ ठेवून त्यांना व्यासपीठावर एंट्री दिलेली होती. तर त्यांनी सांगितलं जो बी यायचा बायबल गीतेच्यावर, कुराण गीतेच्यावर, वेद गीतेच्यावर, सर्व त्या गीतेच्या वर होते. परंतु यांनी जे दोन मिनिटं बोलले त्यांनी सांगितलं जितके हे धर्म आहे तितके धर्म श्रीमद भगवद्गीता अर्थात हिंदू धर्मावर आधारित आहेत. कारण हिंदू धर्माचा इतका पाया बळकट आहे, हजारो मजली जरी इमारत बांधली तरी पाया डळमळीत होणार नाही, म्हणून हे सर्व धर्म हिंदू धर्मावर आधारित आहे असं म्हणून प्रचंड टाळ्यांचा गडगडाट झाला. तर असं या ठिकाणी आज झालेलं आहे. कारण ज्ञान म्हटलं की दीपक आला, कारण ज्ञानांजन शलाकस्य चक्षुरुन्मीलितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. ज्याने डोळ्यामध्ये ज्ञानरूपी अंजन घातलेलं आहे आणि ते अंजन म्हणजे या ठिकाणी वात आहे, वात म्हणजे सूत आहे, दुसरं स्नेह म्हणजे तेल आहे आणि वर आग आहे. जर हे समप्रमाणात राहिलं तर तुमचं जीवन फुलवून देतात, प्रकाशमान करतात. आणि ते जर असंतुलित झाले तर तुमचं जीवनच काय, तुमचं सर्व राख रांगोळी केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच सर्वज्ञांनी सांगितलं, माझ्या श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं आणि सर्वांना, महिलांना सुद्धा प्रथम अधिकार एक हजार वर्षापूर्वी जर कुणी दिला असेल तर सर्वज्ञ श्री चक्र स्वामी महाराजांनी तो दिलेला आहे. सर्वांना समान वागणूक दिली. आज आपण गाडगे बाबा, तुकडोजी बाबा यांचं नाव घेतो, दोनशे वर्षापूर्वीचा यांचा इतिहास आहे, परंतु माझ्या स्वामींचा जो इतिहास आहे तो जो जो बाराशे वर्षापूर्वीचा आहे. जे ग्राम स्वच्छता अभियान चालू केलं ते द्वारवतीका श्री चक्रपाणी महाराजांनी एक हजार वर्षापूर्वी सर्वांना समानतेचा अधिकार दिला तो डोमेग्रामला. अशा बाया बसलेल्या तेवढीच एक लीळा सांगतो आणि मी आटोपत घेतो.
तर अशा या बाया बसलेल्या आहे, काही माणसंही बसलेले आणि सारंग पंडित पैठणचे ते स्वामीच्या दर्शनासाठी आलेले आहे. आणि ते येता येता त्यांनी विचार केला, या सर्व बाया बसलेल्या आहे, यांना तेलंगणामध्ये न्यावं. म्हणजे कशी किती हीन प्रवृत्ती होती त्यावेळेस. न स्त्री स्वातंत्र्य मरती, स्त्री स्वातंत्र्य नाही. जन्मली बापाच्या ताब्यात, मोठी झाली नवऱ्याच्या ताब्यात, म्हातारी झाली पोरांच्या ताब्यात, स्वातंत्र्य नाही. परंतु सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींनी तिला स्वातंत्र्य दिलं. वनिता समान अधिकार स्वामींनी दिला, तो म्हणजे डोमेग्रामला. अशा त्या बाया बसलेल्या आहे. स्वामी त्यांना परावर ज्ञान सांगत आहे आणि इतक्यात हे सारंग पंडित आलेले आहेत. तर त्यांनी मनामध्ये विचार केला, या जे बाया बसलेले आहेत तर यांना तेलंगणामध्ये न्यावं आणि घाण्याला झुंपवावं, यांच्याकडून तेल काढावं, यांना कांद्याला लावावं, यांच्याकडून सर्व काही व्यवस्थित कामं करून घ्यावे आणि स्वामींजवळ आम्ही बसावं, असा त्यांनी मनात विचार केला. स्वामींजवळ आले, कारण सर्वज्ञ सर्व सत्ताधीश आहेत. तर ते नमस्कार करण्यात इतक्या स्वामींनी म्हटलं, भट्टो तुम्ही जीव आणि या काय जीवली आहे, तुमचा जीव आहे आणि या काय जीवले आहेत, तुम्हाला राखणारा एक देव आहे आणि यांना राखणारा काय अनेक देव आहे. अर्थात यांनाही पूर्ण स्वातंत्र्य आहे. गार्गे मैत्रेयी होऊन गेली याच्या आधी जेव्हा आपण वेद पाहतो तेव्हा गार्गे गार्गे मैत्रेय महान लोपामुद्रासारख्या महान विदुषी होऊन गेल्या, ज्यांनी वेदाच्या ऋचा लिहिलेल्या आहे. परंतु या मधल्या काळामध्ये काय झालं काही कळत नाही. आणि त्यावेळी स्वातंत्र्य अधिकार यांचा जो होता तो हिरावून घेतलेला होता, परंतु सर्वज्ञांनी तो अधिकार यांना दिला, यांना ज्ञान दिलं. ज्ञानाने या बळकट होतील आणि स्ट्रॉंग होतील, आणि जो स्ट्रॉंग झाला तो कार्य करू शकतो चांगलं. तर असं हे ज्ञानाचं अंजन सर्वांना मिळावं, ज्ञानाचं हे जे तेज आहे, याचं जे पावित्र्य आहे आपण ते राखावं. श्रीमद भगवद्गीता आणि आपले जे हिंदू संस्कृतीचे जे ग्रंथ आहे, रामायण आहे, महाभारत आहे, यांचा आपण अभ्यास करावा. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते कधी गुरुकुलाशिवाय राहत नाही, म्हणून ते पाहिजेच. तर इतकं बोलून या सभेला मी माझे दोन शब्द संपवितो. दंडवत.
धन्यवाद बाबा, आपण अगदी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि रात्री तुमचं मार्गदर्शन आम्हाला विस्तृत प्रमाणात ऐकायला मिळेल अशी मी आशा बाळगतो. आमची पुतणी ज्योती शेंडे हे आपले दोन मिनिटात मनोगत व्यक्त करणे पाहते, तिला मी आमंत्रित करतो.
माईक बी नीचे कर दे. हा.
युती में एक आघाडी,
सर्व साधू संतांना माझा दंडवत प्रणाम.
आघाडी.
आज आपण इथे दत्तात्रय प्रभू यांची अवतार दिन मनवत आहोत. मी आज इथे दत्तात्रय प्रभूंची लीला सांगणार आहे. नेहमीप्रमाणे दत्तात्रय प्रभू माहूरच्या मेरुडवाड्या तळ्याच्या काठावर बसलेले होते. आकाशातून त्यांना एक झोडी जाताना दिसली. त्यांनी इशारा केला, ते झोडी खाली आली. त्या झोडीमध्ये अन्न होते. ते दत्तात्रय प्रभूंनी भोजन केले आणि ते झोडी जिथे जात होती तिथे पाठवलं. ते झोडी होती नाथ संप्रदायाची गोरक्षनाथांची.
हं.
रोज कोल्हापूरवरून एक भार्गववंशी कन्या त्या झोडीमध्ये भिक्षा अन्न देत होती आणि ते गोरक्षनाथ ग्रहण करत असत. आज झोडी रिकामी का आली? पाहतात तर झोडी रिकामी का आली? त्यांनी अंतर्ज्ञानाने चिंतन केलं तर त्यांना समजलं, रस्त्यात कोणी झोडी रिकामी केली. कोण आहे तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ? त्याने अहंकाराने म्हटलं. त्यां तो गोरक्षनाथ माहूरगडावर शोधायला गेला. तिथे दत्तात्रय प्रभू बसलेले होते. त्यांनी अहंकाराने विचारलं, आपणच माझी जोडी रिकामी केली आहे का? दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, हो. गोरक्षनाथांनी म्हटलं, तुम्हाला माहीत नव्हतं का ही जोडी माझी आहे म्हणून? दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, नाही. गोरक्षनाथांनी म्हटलं की तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात का? दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे की नाही ते मला नाही माहीत, मीच तुमच्या जोडीतलं भोजन केलं. गोरक्षनाथांनी म्हटलं, ठीक आहे, आपल्या दोघांपेक्षा कोण श्रेष्ठ आहे त्याची आपण परीक्षा घेऊया.
जा तिकडं, नाही तर बसून जा.
दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, ठीक आहे. गोरक्षनाथांनी म्हटलं की तुम्ही मी अदृश्य होतो, तुम्ही मला शोधून दाखवा किंवा तुम्ही अदृश्य व्हा, मी तुम्हाला शोधून दाखवतो. दत्तात्रय प्रभूंनी विचारलं की पहिले मी अदृश्य हो की तुम्ही? मग गोरक्षनाथांनी म्हटलं, तुम्ही व्हा. पण दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, तुम्ही व्हा. गोरक्षनाथां अदृश्य झाले आणि त्या तळ्याच्या काठावर एक छोटासा बेडूक बनून एक दगडाच्या खाली राहिले.
तुला बोलवायला लावू.
दत्तात्रय प्रभूंनी काही निमिषामध्ये त्यांचा गाठ पकडलं आणि बाहेर टाकलं. दत्तात्रय गोरक्षनाथांनी म्हटलं, तुम्ही मला काही निमिषामध्ये शोधलं, आता तुम्ही अदृश्य व्हा, मी पण तुम्हाला शोधणार. दत्तात्रय प्रभू अदृश्य झाले. गोरक्षनाथांनी आपल्या अं-, अंतर्ध्यानाने चराचर सृष्टीचा शोध घेतला तरी दत्तात्रय प्रभू नाही मिळाले. तीन लोकात गेले पण तरी पण दत्तात्रय प्रभू नाही मिळाले. मग त्याला समजलं, आपण जे पैज लावले आहे ना ते आपल्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहे. मग त्याने आपला अहंकार नष्ट करून ते भ-, दत्तात्रय प्रभूंची भक्ती केली आणि धावा केला. दत्तात्रय प्रभू प्र-, प्रकट झाले आणि गोरक्षनाथ म्हणाले, मला माफ करा देवा, मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे, तुम्ही माझ्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहात. दत्तात्रय प्रभू म्हणाले, ठीक आहे. गोरक्षनाथांनी दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की जिथून माझी झोळीमध्ये भिक्षा येत होती तिथे आपण जाऊया. मग ते दोघे कोल्हापूरला त्या भार्गववंशी कन्याच्या घरी गेले आणि त्या भार्गववंशी कन्याने दत्तात्रय प्रभूंना म्हटलं की तुम्ही आमच्या घरी भोजनचा स्वीकार करा. दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, मी तुमच्या भिक्षेचा स्वीकार करू शकतो पण तुमच्या घरी भोजन करू शकत नाही. द-, गो-, भार्गववंशी कन्याने म्हटलं, ठीक आहे, जेव्हापर्यंत मी आहे तेव्हापर्यंत तुम्ही माझ्या घरी भिक्षेचा स्वीकार करा. दत्तात्रय महाराजांनी म्हटलं, ठीक आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत रोज दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला जातात आणि त्या भार्गववंशी कन्याचा भिक्षेचा स्वीकार करतात. अशा प्रकारे माझी दत्तात्रय प्रभूंना विनंती आहे की जसं गोरक्षनाथांचा अहंकार नष्ट केला तसा आमचाही अहंकार नष्ट करावा. असे मी आपले दोन शब्द संपवते. श्री Dattatray.
Very good, very
ए,
very nice.
जोरदार टाळ्यांच्या कडकडाट तिचं स्वागत करावं सगळ्यांनी.
Photo निकालो.
ही चिमुकलीने आपले विचार आपल्या सर्वांच्या समोर मांडले.
गोरक्षनाथाची कथा.
पंचदेव पंचदेव अरे
धैर्य. तसेच धैर्य शेंडे दोन मिनिटात आपले विचार मांडले. लवकरात लवकर बेटा फास्ट.
आणि तो अरे व्हेरी गुड, आशीर्वाद मिल गया तेरे बे. चला हां हरिया, चला असंच करा फटाफटा.
सह्याद्रीशी करे रम्यम अत्रि अनुसयनंदनम स्तवंदे परमानंदम श्री दत्तात्रेय जगद्गुरु. आज इथे घुमरा गावात आपण दरवर्षीप्रमाणे दत्तात्रय महाराजांच्या सत्याऐंशीवा अवतार दिन सोहळा संपन्न होत आहे. इथे उपस्थित परमपूज्य पालिमकर बाबा, परमपूज्य देगावकर बाबा, परमपूज्य खांदारकर बाबा, परमपूज्य कपाटे बाबा, सर्व साधू संत, मा- माझे आई वडील, आजी आजोबा आणि सर्व घुमारा ग्रामवासी.
झालं झालं बरोबर.
मानभाव पंथात श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा त्रेतायुगात पिता अत्री ऋषी पासून माता अनुसये यांच्या गर्भी जन्मलेला अवतार होय. पौराणिक किंवा इतर संप्रदायांच्या मताप्रमाणे मानभाव पंथीयांना श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा ब्रह्मा विष्णू महेश यांच्या तीन शिरे सहा हात हे मान्य नसून ते त्याला परब्रह्म परमेश्वर अवतार किंवा उभय दृश्य अवतार असे मानतात. श्री दत्तात्रय प्रभूंच्या अवताराच्या ज्या काही लीळा आहेत त्या लीळात या अवताराचे विशेष तत्व दिसून येतो. श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा उभय दृश्य अवतार असल्यामुळे हा जीवांचा उद्धार करणारा अवतार होय. इतर अवतारापेक्षा या अवताराचे विशेष तत्व काही वेगळेच आहे. या अवताराचा पहिला विशेष सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, ते अमोघ दर्शन की गा. ते अमोघ दर्शन म्हणजे भेटण्यास दुर्मिळ अथवा दर्शनास दुर्मिळ, परंतु जर त्यांच्या कृपा प्रसादाने दर्शन झाले तर ते निष्फळ जातच नाही, त्या जीवाचा उद्धार होणारच. या अवताराचा दुसरा विशेष सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, श्री दत्तात्रय प्रभूंचा चिरायू अवतार. चिरायू अवतार म्हणजे या अवताराचा नाश नाही. श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा चारही युगात त्याच मूर्तीने दैनंदिन नित्यक्रीडा करतो रा-, करत राहतो व पुढेही राहणार. या अवताराचा तिसरा विशेष सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, श्री दत्तात्रय प्रभू मार्गाशी आदिकरण. अधिकरण शब्दाचा अर्थ म्हणजे अ, ज्ञानाशी, स्वरूपाशी, प्रथम कारण मूळ कारण. अ, या अवताराच्या आणखी एक विशेष सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, दत्तात्रय प्रभू ठाई एकवीस जणू. एकवीस जणू म्हणजे या अवताराबाबत प्रतिकूल अथवा उदास नसून स-, सर्व जनलोक अनुकूलच आहेत. या अवताराच्या आणखी एक विशेष सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, श्री दत्तात्रय प्रभू वाणी अमृत वर्षानी. अमृत वर्षानीमध्ये श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या नुसता नाव घेतल्याने, बोलण्याने जीवाच्या दैविक, भौतिक व आध्यात्मिक हे तिन्ही प्रकारचे ताप नाहीसे होतात. असा हा परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणात मी साष्टांग प्रणाम करतो व त्यांना व त्यांच्या चरणात प्रार्थना करतो की आमचा उद्धार करावा, आमचे त्रिताप नाहीसे करावे. दंडवत प्रणाम. जय श्री दत्त.
खूप धन्यवाद. आपण सर्वांनी ह्या बालकाचे विचार ऐकले आहेत, त्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करावे अशी मी विनंती करतो. तसेच कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे, आपण अडीच तास मागे चाललो आहे. वेळेचा अभाव बघता आपल्याकडे इथं नागपूर जिल्ह्यातून बरेच मान्यवर इथं उपस्थित झाले आहेत.
तिच्याकडे पैसे भरपूर झाले.
त्या शृंखलेत मी इथं पहिले
पैसे भरपूर.
हे यांचं.
मी ठीक आहे डिस्टर्ब नंतर डिस्टर्ब मी परमपूज्य ईश्वर भक्त श्री प्रणवदादा खंदारकर यांना आपले पुढे आमंत्रित करतो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन. श्री प्रणवदादा खंदारकर.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव, त्वमेव सर्व मम देव देव. श्री दत्तात्रेय महाराज की जय. खरं तर जेव्हा ती युवती आणि हा मुलगा धैर्य ही मुलं बोलत होती ना, मला खरंच महादाईसाची आठवण आली. जेव्हा महादाईसा नित्यक्रमाने भिक्षेला जात असताना एक लहानसं बाळ, लहानशी मुलगी तिच्या मुखातून श्री चक्रधर असं नाव निघतंय आणि महादाईसेला फार आनंद होतो की देव दुर्लभ की देवा ते आठविता दुर्लभ. आणि त्यावेळेस तिला खूप आनंद झाला की परमेश्वराचं नाव घेणारा कोण भाग्यवंत आहे. ती बाजूला पाहते, ते लहानसं लेकरू आहे, त्याला लाडाने कडेवर उचलते. ते लहान मुलगा शेंबडं होतं, आपल्या पदराने त्याचं शेंबूड पुसते. हा लाड आहे. हे का झालं असं? जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, देव दुर्लभ नाही आहे. परमेश्वर, तुम्ही जिथे परमेश्वराच्या नामाचं स्मरण कराल तिथे परमेश्वर आहे. मग दुर्लभ काय आहे? दुर्लभ परमेश्वरा ते आठविता दुर्लभ आहे. आणि ते तिला जाणवलं, तिने तो लाड केलेला आहे. आणि म्हणून म्हटलं की मुलं जेव्हा श्री दत्तात्रेय प्रभूंची लीळा सांगत होते, श्री दत्तात्रेय प्रभूंचं विशेषत्व सांगत होते, काही का असेना त्यांनी रिव्हिजन केले असेल, पाठांतर केले असेल, चिंतन केलं असेल, परंतु या बालवयात केलेलं पाठांतर हे आयुष्यभर लक्षात राहतं. म्हणून पोरांनो असंच पाठांतर करा, चिंतन करा, किमान दहा वाक्यामधलं एक शब्द तो तुमच्या आयुष्यभर नक्कीच लक्षात राहील. असो, या धर्मसभेचे अध्यक्ष परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय माझे गुरुवर्य महंत श्री खंदारकर बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उद्घाटक परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय महंत श्री पालिमकर बाबाजी शास्त्री, त्याचप्रमाणे परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय महंत श्री विश्वनाथ बाबाजी कपाटे, त्याचप्रमाणे परमादरणीय परमश्रद्धेय महंत श्री अरण्यग्रामकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमादरणीय परमश्रद्धेय माझे स्नेही महंत श्री देगावकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमादरणीय परमश्रद्धेय पूजनीय श्री केशराज दादाजी कपाटे, त्याचप्रमाणे परमार्ग सेवक स्वामी दर्शन मंडळाचे अध्यक्ष मनोज सर, त्याचप्रमाणे स्वामी दर्शन मंडळाचे फाउंडर सदस्य देवराव काका आणि आपण सर्व, कारण नाव घेत बसलो की मला वाटते तेवढेच दोन मिनिटं महत्वाचे बोलण्यासाठी, माफ करा.
ठीक आहे, ज्यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा तयार होत असतो, संपन्न होत असतो, असे वकील साहेब आणि या सोहळ्यासाठी जमलेले तपस्विनी, भिक्षुक, नामधारक, वासनिक हो आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सामान्यतः आपली जी ही ग्रामीण भागातली सभा असते, ह्या ग्रामीण भागातल्या सभेला काय बोलावं कधी कधी विचार पडतो की इथे जर तुम्हाला ब्रह्मविद्या सांगायची म्हटली, तत्वज्ञान सांगायचं म्हटलं तर कदाचित तुम्हाला झोप लागायला होईल. म्हणून हे न सांगता, कारण आजच्या काळामध्ये तुम्हाला गरज कशाची आहे. जसं आता तुमचे मुलं बाळ आहेत, त्यांना फास्ट फूड खूप आवडतं आणि त्यांनी मागणी केली की तुम्ही ते पूर्ण करता, बरोबर. म्हणून सद्यस्थितीत इथे ब्रह्मविद्येची गरज नसता, आहेच ब्रह्मविद्येची गरज, परंतु माझ्या चिंतनात असं आढळते की इथे ब्रह्मविद्येची गरज नसता स्वामींच्या तात्विक आणि मानवतावादी विचारांची खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना गरज आहे. मी दुपारी आराम करत होतो, आराम करताना युट्यूब पाहिलं थोडं दहा एक मिनिटं, त्याच्यात परभणीचं प्रकरण युट्यूबला आलं, तुम्ही बघितलंच असेल. काही महिला कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन राडा करतात, तिथल्या कागदपत्रांची चिरफाड करतात. हा प्रकार आज दुपारी झालेला आहे. त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट्सही वाचल्यात, अत्यंत भयावह अशा कमेंट्स होत्या. उल्लेख जातीचा नसेल तरी काही समुदायांचा असा उल्लेख होता. आणि दुःख होतं या गोष्टींचं की ज्या संविधानासाठी तुम्ही हा लढा दिलाय, पण त्या संविधानाने तुम्हाला हा अधिकार दिला का की एखाद्या सरकारी कार्यालयात जाऊन तिथल्या कागदपत्रांची तोडफोड करा किंवा सामानाची तोडफोड करा? मग आपण कुठे चाललोय? धर्म तर खूप दूरची गोष्ट आहे, तुम्ही साधे माणूसही तयार होऊ शकत नाही आहात. मग एखादा व्यक्ती जर एक माणूसच तयार होत नसेल तर काय संत बनणार आहे तो? संत म्हणजे काय? आमच्यासारखे फक्त कपडे बदलवले म्हणून संत होतो का? नाही, आता प्रपंच केला आणि आता काय करायचं बाबाजी, नाही दीक्षा घेऊन घेऊ. दीक्षा घेणं म्हणजे काय परमेश्वराजवळ जाणं का?
सांगा ना, कपडे बदलवणं म्हणजे माझ्यासारखे कपडे बदलवणं म्हणजे संन्यस्त होऊ नका. मग संन्यस्त होणं म्हणजे काय? हाही विचार कुठेतरी झाला पाहिजे आज. कारण जी सामाजिक परिस्थिती पाहतो ती सामाजिक परिस्थिती धर्मा आचरणासाठी अनुकूल मुळीच नाही. कारण महानुभाव समस्त महानुभाव पंथाची परिस्थिती पाहता महानुभाव पंथ किंवा ईश्वर धर्म, आताच धैर्याने म्हटलं होतं की या मार्गासी अधिकारण श्री दत्तात्रय प्रभू, आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलंय. मग हा मार्ग म्हणजे कोणता? मी म्हणेन ईश्वर मार्ग, त्याला दुसरं नावच देता येणार नाही. कारण या सृष्टीची निर्मिती झाली, सृष्टीची निर्मिती झाली, जीव आले, जीवाला ज्ञान देण्यासाठी परमेश्वर आले. मग परमेश्वराने काय सांगितलं? ज्या ज्ञानाने, ज्या विचाराने, ज्या आचाराने तुमच्या जीवाचा तुमचा उद्धार होणार आहे तो विचार दिला, ते ज्ञान दिलं. आणि त्या ज्ञानाला नाव काय तर ईश्वर धर्म. बस, मला असं वाटते. अनेक वेगळेही नावं देऊ शकतात, असूही शकतात. कदाचित मी त्या ज्ञानात कमी पडत असेल, परंतु मी माझ्या आकलनातून सांगतोय तो ईश्वर धर्म. आणि आपण आज महानुभाव पंथही म्हणत नाही, म्हणतो काय? सनातन हिंदू धर्म. बस, मर्यादित करून घेतले आपण. मग पहिले महानुभाव आहे की पहिले हिंदू आहे? पहिले हिंदू आहे की पहिले ईश्वर आहे? ह्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. कारण तुम्ही सामान्य लोक आहात, आम्ही जे बोलतो ते तुम्ही ऐकता, ते अंतःकरणात रुजवता.